Modi आणि राज ठाकरे यांच्या सभेवरून खासदार संजय राऊत यांनी राज ठाकरेंवर घणाघात केलाय. राज्यात कामं केली असती तर ज्यांना शिव्या घातल्या त्यांनाच मांडीवर घेऊन बसावं लागलं नसतं. आता महाराष्ट्राचे स्वाभिमानी म्हणतायत त्यांनाच महाराष्ट्राच्या शत्रूंच्या बरोबर व्यासपीठावर बसावं लागतंय. त्यांची 4 जून नंतर सुपारीची दुकानं बंद होणार असा घणाघात राऊतांनी केलाय. तर शिवतीर्थावर मविआची सभा होऊ नये म्हणून मोदींना बोलावण्यात आलंय अशी टीकाही राऊतांनी केली आहे.
पण महाराष्ट्रासाठी काही चांगल्या गोष्टी केल्या असत्या तर अशा प्रकारे ज्यांनी तुम्हाला शिव्या घातल्या, महाराष्ट्रात पाय ठेवू देणार नाही म्हणून सांगितलं, त्यांना मांडीवर घेऊन बसावं नसतं लागलं. पण जे त्यांच्या मांडीला मांडी लावून बसतायत, जे स्वतःला महाराष्ट्राचे स्वाभिमानी वगैरे म्हणतायत आणि त्यासाठी आपला पक्ष स्थापन केला असं म्हणतायत, ते महाराष्ट्राच्या शत्रूंच्या बरोबर व्यासपीठावर बसतात आणि त्यांच्यावरती आज कौतुकाची फुलं उधळणार. हे चित्र महाराष्ट्राला एकदा ह्याची देही ह्याची डोळा पाहू द्या. म्हणून म्हटलं की या निवडणुकीनंतर काही सुपारीची दुकानं बंद होणार, ती कायमची बंद होतील. आज संध्याकाळी महाविकास आघाडी किंवा किंबहुना इंडिया आघाडीची सुद्धा सभा आहे बीकेसीमध्ये. खरं म्हणजे शिवतीर्थावर सभा व्हावी 17 तारखेला, यासाठी आम्ही पहिला अर्ज केला होता आणि ती आमची परंपरा आहे शिवसेनेची किंवा आमची सभा व्हावी. पण फक्त आमची सभा होऊ नये म्हणून प्रधानमंत्र्यांना बोलवण्यात आलं, काही सुपारीवाल्यांना बोलवण्यात आलं. हा सत्तेचा गैरवापर आहे, पण ठीक आहे, बीकेसीमध्ये सभा होईल.